नमस्कार शेतकरी परिवार, मी केतन MASHALKAR आपलं स्वागत करतो MASHALKAR ONION हे युट्यूब चॅनलमध्ये. तर आज दिनांक सतरा नोव्हेंबर आणि पहिल्यांदा ज्याही शेतकऱ्यांना माल विक्री करायचा आहे तुम्ही मला संपर्क करू शकता. आम्ही तुमच्या मालाचे चांगले निलाव काढून तुम्हाला रोखपट्टी देऊ. और जो भी व्यापारी को दुबई, श्रीलंका और बांग्लादेश में ट्रेड करना है और मेरे से प्याज ऑनियन खरेदी करना है, आप मुझे संपर्क कर सकते हैं. ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात सोलापूर बाजार येथील लाल व पांढरा कांद्याची बाजाराची स्थिती, अ, बांगलादेशातील काय अपडेट आहे. हे प्रश्न मला खूप शेतकऱ्यांनी विचारलेले आहेत. कालपासून पन्नास ते साठ शेतकऱ्यांनी कॉल लावले. तुमच्याकडे व्यापाऱ्यांची नंबर आहे, डायरेक्ट संपर्क करून काय परिस्थिती आहे तिथली सांगा म्हणून. माहिती खूप मोठी आहे, सहा मिनिटाचा कॉल आहे, ते तुम्ही पूर्ण ऐका म्हणजे तुम्हाला पूर्ण माहिती भेटेल. आणि अ, बंगाली बंगाली भाषामध्ये पण त्यांनी सांगितलेले आहे. तर पूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ एंड पर्यंत पहा. सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर MASHALKAR ONION YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला अ, तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर जे बांगलादेशचे व्यापारी आहेत म्हणजे काझी इस्लाम, त्यांच्यासोबत काय बोलणं झालं तुम्ही ऐका पहिला.
हेलो, नमस्ते सेठ जी.
हाँ, हेलो, नमस्ते सेठ जी.
सेठ जी, वो बांग्लादेश में न्यूज है यूट्यूब पर, इंडिया में जो यूट्यूबर है ना, वो यूट्यूब और न्यूज चैनल में ऐसे बोल रहे हैं कि हिली लैंड पोर्ट पर आईपी परमिशन मिल गया है. हेलो.
ए नहीं, ए, नहीं नहीं भी कंफर्म भी नहीं, ये न्यूज फेक न्यूज है.
फेक न्यूज है, मतलब अभी आईपी परमिशन नहीं मिला है वो बांग्लादेश में.
आईपी परमिशन आएगा तो ऑल बॉर्डर में आएगा, तो हिली बॉर्डर में आईपी आएगा तो वो तो न्यूज सर्कुलर भी सारा वर्ल्ड भी हो जाएगा.
हाँ सेठ जी, बराबर है ना. वहां पर न- सेठ जी, मैंने न्यूज में देखा है बांग्लादेश में पूरा शटडाउन चालू है.
वो बांग्लादेश का एक्स प्राइम मिनिस्टर है ना, उनका मामला भी चल रहा कोर्ट में.
हाँ, केस चालू है ऐसा सुना मैंने सेठ जी.
वो नहीं है. हाँ हाँ हाँ, उनके
उसके वजह से पूरा गवर्नमेंट शटडाउन है ना.
हाँ हाँ, उनके भक्त भी है ना बांग्लादेश में, वो ये आंदोलन भी है कर रहा है.
हाँ, बराबर है ना, बराबर है. बराबर है सेठ जी.
हाँ, वो भी है, बांग्लादेश में शटडाउन चल रहा है.
ओके ओके सेठ जी, अभी बांग्लादेश का जो नया प्याज है कब तक आएगा मार्केट में?
फरवरी फरवरी मंथ है ना, फरवरी के मंथ मंथ का बाद में.
अभी जो बांग्लादेश में बांग्लादेश की न्यूज देखा सेठ जी में, उन्होंने बोला अ, बांग्लादेश में अभी अ, नया प्याज आने वाला है मार्केट में.
नया प्याज भी वो जो आएगा तो वो प्याज तो पूरा कच्ची है.
हाँ, नहीं, इस मंथ में नया प्याज आएगा बांग्लादेश का, ऐसा वो मैंने न्यूज में सुना.
कच्ची आएगा, कच्ची वो भी तो टेम्पर भी नहीं आएगा, प्रीमियम क्वालिटी भी नहीं आएगा मार्केट में।
ओके,
वो तो मार्केट का नेक्स्ट फोर मंथ तो मार्केट मार्केट में वो तो नहीं सपोर्ट दीजिए, हाँ, दीजिए।
मतलब नेक्स्ट थ्री फोर मंथ से आ- बांग्लादेश में ऑनियन चाहिए हंड्रेड परसेंट.
हंड्रेड परसेंट हाँ चाहिए, बिल्कुल चाहिए, बराबर चाहिए।
ओके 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 सेठ जी, चलेगा, गुड न्यूज दिया आप. और सेठ जी, अ, अभी आईपी मतलब मिलेगा हंड्रेड परसेंट?
आईपी आएगा, शटडाउन चल रहा है ना, तो तो थोड़ा सा प्रॉब्लम भी है।
हाँ हाँ हाँ, नहीं सेठ जी, शटडाउन शटडाउन के वजह से पूरा मार्केट वहां पर बंद है और गवर्नमेंट भी बंद है, ऑफिस बंद है ना वहां पर, गवर्नमेंट ऑफिस.
आईपी आईपी आएगा। जी जी जी।
अ, सेठ जी, आप एक काम करोगे, अ, मुझे ना इन शॉर्ट में अ, बंगाली भाषा में एक बार बोलोगे क्या?
ওকে, বলে বলছি যে বাংলাদেশে গভর্নমেন্টের প্রবলেম চলছে, সাবেক প্রধানমন্ত্রী আহ, ওনার মামলা চলতেছে, যার কারণে কোর্টে ওর পরিপ্রেক্ষিতে তার যারা ভক্তবিন্দু আছে, তার যারা কর্মী আছে, তারা শাটডাউন দিয়েছে, মানে হ্যাঁ বন্ধ, বন্ধ, ইন্ডিয়া কা বন্ধ, হ্যাঁ বন্ধ দিয়েছে, যার কারণে মার্কেটে একটু চাপ আছে, মার্কেটে পেঁয়াজ শর্ট। হ্যাঁ, খুব তাড়াতাড়ি আইপি চলে আসবে। এই আইপি খুব বেশি দিন লাগবে না, আইপি খুব তাড়াতাড়ি চলে আসবে, কারণ পেঁয়াজের দাম বাংলাদেশ একশো টাকার উপরে খুচরা বিক্রি হচ্ছে, যার কারণে আইপি আসবে। হ্যাঁ, পেঁয়াজ বাংলাদেশের পেঁয়াজ পুরোপুরি উঠতে প্রয়োজন মেটানোর মতন মার্কেটে তো ফেব্রুয়ারি মাস পর্যন্ত লেগে যাবে, যার কারণে এই পেঁয়াজ এখন ইন্ডিয়ান ছাড়া, ইন্ডিয়ান বা অন্য বাইরের দেশের পেঁয়াজ ছাড়া তো এই মার্কেট এখন সাপোর্ট দিতে পারবে না। ওটা যেটা শুনেছে যে প্যারাসান বাংলাদেশের হিলিতে আইপি দিয়েছে, এই ধরনের কোনো নিউজ আমি পাইনি। ওই বাংলাদেশে পেঁয়াজ ঢুকতেছে, বর্ডার অনেক জায়গা খোলা আছে, সেই সব জায়গার গ্রাম দিয়ে গ্রামবাসী যেগুলো পেঁয়াজ ব্যবহার করে তাদের কিছু পেঁয়াজ বাংলাদেশে পাঠাই দিচ্ছে, যার কারণে বাংলাদেশের দাম বেশি, একশো টাকার উপরে মার্কেট।
ओके ओके,
ইন্ডিয়াতে পেঁয়াজের দাম তিরিশ টাকা ইন্ডিয়ান, হ্যাঁ চামড়া তিরিশ টাকা।
हाँ बराबर है, बराबर है सेठ जी.
হ্যাঁ হ্যাঁ,
सेठ जी, यहाँ पर अ, वहां पर क्या रेट चालू है अभी बांग्लादेश में?
বাংলাদেশ আজ খুচরা বাংলাদেশে সেল হচ্ছে একশো কুড়ি, একশো দশ খুচরা বিক্রি, আর পাইকারি বিক্রি হচ্ছে একশো টাকা, পঁচানব্বই টাকা, হ্যাঁ তিরানব্বই টাকা পেঁয়াজ অনুযায়ী।
हाँ, ओके ओके ओके
ছোট গুলটি গোলটা গুলটি গোলটা নাইনটি থ্রি, তিরানব্বই,
ओके, हाँ हाँ, तिरानवे रुपये.
হ্যাঁ premium quality ninety eight, ninety six, এটা হচ্ছে, হ্যাঁ এই রেট চলতেছে আজকে।
Okay okay, hundred and ten सेठ जी वहां पर चालू है ना रेट अभी, नाइन्टी रुपीज से लेकर hundred and ten rupees.
Retail খুচরা খুচরা সেল হচ্ছে,
Okay okay okay, हाँ, retail market.
Retail market hundred twenty, hundred fifteen.
Okay okay
Okay okay Seth ji, okay okay, बढ़िया बढ़िया,
okay Seth ji, thank you thank you thank you Seth ji.
Thank you.
तर त्यांनी असं मला माहिती दिली की बांगलादेशमध्ये सध्या पूर्ण शटडाऊन आहे, म्हणजे बांगलादेश पूर्ण बंद आहे, तिथं आंदोलन चालू आहेत. अ, ते पूर्व प्रधानमंत्री त्यांचे शेख हसीना नावाचे, त्यांच्या अ, म्हणजे त्यांना एक केस चालू आहे, त्याच्या संदर्भात तिकडं पूर्ण बांगलादेश बंद आहे. सोळा तारीख आणि सतरा तारीख हे दोन दिवस बांगलादेश बंद होतं. हे मला अ, शनिवारीच्या दिवशी पंधरा तारखेला मला त्यांनी अपडेट दिले ते. अ, त्यांनी म्हणले की बांगलादेश शटडाऊन आहे, हे दोन दिवस मी तुम्हाला काय माहिती देऊ शकणार नाही. तरी अ, रविवारीच्या दिवशी सकाळ सकाळी यूट्यूबवर म्हणा, परत बातमीच्या जे चॅनल आहे त्याच्यामध्ये अचानक एक अफवा पसरली की अ, बांगलादेशमध्ये निर्यात चालू झालेला आहे, अ, हिली लँड पोर्टमध्ये निर्यात चालू आहे, कांदा अ, तिथं इम्पोर्ट होत आहे, आयात होत आहे. तर मी शेतकऱ्यांना सांगत आहे अ, की तुम्ही म्हणजे अफवांवर विश्वास ठेवू नका. जे पण माहिती आहे तुम्ही म्हणजे पूर्ण निरीक्षण करा, व्यवस्थित विचार करून. आता एकतर माल एवढे दिवस तुम्ही ठेवलेला आहे, गडबडमध्ये कोणतीही गोष्ट करू नका. आणि अ, गडबडमध्ये जे बा-, बातमी देतात, आता मी तुम्हाला पहिल्यापासून सांग, अ, सांगत आलेला आहे, मी पूर्ण माहिती घेतल्याशिवाय, अभ्यास केल्याशिवाय कोणतीही बातमी यूट्यूबवर टाकत नाही, माझ्या चॅनलवर टाकत नाही. भले एक दोन दिवस लेट होऊ द्या. आणि तुम्ही अफवांवर विश्वास ठेवू नका. आता पण सांगतो, अफवांवर विश्वास ठेवू नका. अ, म्हणजे निर्यात जर चालू झाली असती तर रेट म्हणजे उतरले का, का उतरले असते रेट, रिव्हर्स का आले असते? जर निर्यात चालू झाली असती रेट तीन रुपये चार रुपये जंप झाले असते रेट. तर तुम्ही हे गोष्टी डोक्यात ठेवा आणि त्या हिशोबाने नियोजन करा. आणि आता, अ, एवढा अपडेट आलेला आहे की पूर्ण तिथं बांगलादेशमध्ये शटडाऊन आहे. आणि, अ, परत अजून एक तिथं रेट सध्या, अ, त्र्याण्णव, त्र्याण्णव पंच्याण्णव ते शंभर रुपये होलसेल बाजार भाव म्हणजे, अ, मोठ्या मंडीमध्ये आहे. आणि जे किरकोळ मंडीमध्ये, अ, किर-, किरकोळ मार्केटमध्ये, अ, नव्वद ते एकशे दहा पर्यंत रेंज आहे किरकोळ मार्केटमध्ये तिकडल्या बांगलादेशमध्ये. ही शेतकऱ्यांना विनंती करतो मी, जेही युट्यूबवर म्हणा किंवा बातमी देतात त्यांच्या तुम्ही कमेंटमध्ये, अ, काहीही बोलता. पहिली गोष्ट सांगतो, हे जे, अ, लोक आहेत युट्यूबवरले, त्यांनी तुमच्यासाठी म्हणजे सर्व शेतकऱ्यांसाठी कष्ट करालेत. हे स्वतःचा वेळ घालून तुम्हाला माहिती देतात, अ, इकडून तिकडून माहिती गोळा करून त्यांच्याकडं कॉन्टॅक्ट आहे, संपर्क आहे. माझ्याकडे आता डायरेक्ट बांगलादेश म्हणा किंवा इतर देशाचे संपर्क डायरेक्ट आहेत, त्यामुळे मी तुम्हाला डायरेक्ट सांगायचा प्रयत्न करतो. तुम्ही म्हणजे निगेटिव्ह कमेंट केल्यामुळे ते युट्यूबर म्हणा किंवा जे पण बातमी देणार आहे त्यांनी स्वतः कष्ट करून तुम्हाला हे माहिती सगळी पुरवत आहेत. तर त्याच्याबद्दल तुम्ही जर चांगलं बोलू शकत नाही तर तुम्ही वाईट बोलू नका. त्यांचं म्हणजे कॉन्फिडन्स असतंय किंवा त्यांचं इच्छा संपते, थोडक्यात म्हणायचं म्हटलं तर इच्छा त्यांची संपते व्हिडिओ ते बनवायची. कष्ट करते तुमच्यासाठी, तर त्यांना निगेटिव्ह काय बोलू नका आणि निगेटिव्ह काय चर्चा करू नका कमेंट सेक्शनमध्ये. तर तर आता जे बांगलादेशचं अपडेट आहे ते झालं. आता सोलापूर बाजार येथील आपण काय अपडेट आहे जाणून घेऊया. तर आज सोलापूर बाजारमध्ये एकूण एकशे पन्नास गाडीची आवक झालेली आहे. तर जुना लाल कांद्याचा तुम्ही बाजारभाव जाणून घ्या. जे ड्राय क्वालिटी कांदा आहे त्याचा बाजारभाव तुम्ही जे डॉलर साईज आहे ते सतरा ते अठरा रुपये, मुक्कल साईज पंधरा ते सोळा रुपये, मीडियम साईज बारा ते चौदा रुपये, गोल्टा दहा ते बारा रुपये, गोल्टी सात ते दहा रुपये. आणि जे डॅमेज क्वालिटी कांदा आहे एक ते पाच रुपये तुम्ही बाजारभाव पाहू शकता. जे ॲव्हरेज क्वालिटी आहे म्हणजे काजळे लागलेलं बिगरपत्ती माल, परत डिश कलर माल ते चार रुपये ते आठ रुपये आज त्याचं मार्केट डाऊन आहे. आणि जे सुपर क्वालिटी माल आहे ते एकोणीस रुपये ते एकवीस रुपये तुम्ही बाजारभाव पाहू शकता. म्हणजे जे एक्सपोर्ट क्वालिटी माल आहे ते पण रेंज डाऊन आहे. जे नवीन लाल गाडी आहे त्याचा तुम्हाला बाजारभाव सांगतो. आज एकूण दहा गाडीची आवक झालेली आहे. जे महाराष्ट्राचा कांदा आहे ते दोन रुपये ते दहा रुपये आणि जे कर्नाटकी कांदा आहे सुपर ड्राय क्वालिटी कांदा ते पाच रुपये ते बारा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये पर्यंत रेंज आहे. आणि आता पांढरा कांद्याचा काय बाजारभाव आहे जाणून घ्या. आज एकूण फक्त साडेपाच गाडीची आवक झालेली आहे सोलापूर बाजारमध्ये. मुक्कल साईज वीस रुपये ते पंचवीस रुपये, मीडियम साईज सोळा रुपये ते वीस रुपये, गोल्टाचं बारा रुपये ते पंधरा रुपये, गोल्टीचं आठ रुपये ते बारा रुपये आणि जी डॅमेज क्वालिटी आहे कच्चा माल आहे ते तेरा तीन रुपये ते सॉरी तीन रुपये ते आठ रुपये आणि जी ॲव्हरेज क्वालिटी आहे आठ रुपये ते पंधरा सोळा रुपये, ह्याचं पण रेंज खाली गेलेलं आहे. जे ड्राय क्वालिटी पण हिरवा पिवळा कांदा आहे त्याचा पण रेंज आता एक दोन रुपये कमी झालेला आहे. पण जे सुपर क्वालिटी माल आहे त्याचा रेंज चांगला आहे, पंचवीस रुपये ते तीस रुपये तुम्ही रेंज पाहू शकता. तर असं सोलापूर बाजार येथील अपडेट होतं. सोलापूर बाजार येथील लाल व पांढरा कांद्याचे बाजारी स्थिती व इतर देशातील माहिती जाणून घेण्यासाठी आपले व्हिडिओ पाहत राहा. सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर MASHALKAR ONION हे युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.